टिम डेविड भी दिख रहे हैं इसमें आपको, मोहम्मद नबी भी दिख रहे हैं, कोटजिया भी दिख रहे हैं। तो तीन विदेशी खिलाड़ी, रोमारियो शेफर्ड नहीं, आज उनकी जगह आप देखेंगे नुमान तुषारा को। तो वो ब्रेव को जिसकी बात की गई उससे 30 रन भुला दीजिए। और निहाल वधेरा भाजी एक और पंजाब
टीव्हीवर काय IPL बघतोयस?
होय.
आता बराच वेळ झाला ना TV चालू.
हो.
मग जरा संस्कृतचे शब्द विचारू?
हो.
मग TV बंद करतो.
हो.
ओके. मी मराठीत नाव सांगते, तुला त्याचं संस्कृत नाव सांगायचं आहे, ठीक आहे?
होय.
कात्री.
कर्तरी.
बादली.
बादली द्रोणी.
टेलिफोन.
दूरवाणी.
लाटणं.
वेल्लनी.
नदी.
नदी.
पीठ चाळायची चाळणी असते ती.
चालणी चालनी.
हं. नृत्य करणारी.
नर्तकी.
सीस पेन्सिल.
अंकनी.
घड्याळ.
घटी.
बाटली.
कुपी.
पेन.
लेखणी.
सरस्वती.
सरस्वती.
आणि काडेपेटीला काय म्हणतात?
अग्निपेटिका.
आणि माशा असतात त्या, त्यातल्या माशीला?
मक्षिका.
बरोबर. मुंगीला काय म्हणतात?
पिपीलिका.
वेल.
लता.
आणि मेणबत्तीला काय म्हणतात?
मेणबत्तीला सिक्तवर्तिका.
हां, सिक्थ. हां, सिक्थवर्तिका. आणि म्हातारी आजी असते तिला काय म्हणतात?
वृद्धा.
आणि तराजूला काय म्हणतात?
तुला.
आणि कॅलेंडरला काय म्हणतात?
दिनदर्शिका.
आणि बेडला काय म्हणतात?
खटवा.
चावी असते ना कशाची पण चावी, त्या चावीला काय म्हणतात?
कुंचिका.
सायकल.
द्विचक्रिका.
तुला द्विचक्रिका आवडते ना?
होय.
झोपाळ्याला काय म्हणतात?
झोपाळ्याला दोला.
होडीला काय म्हणतात?
नौका.
पट्टीला काय म्हणतात?
मापिका.
फाईल असतात ना कामाच्या.
संचिका.
बरोबर. साडीला काय म्हणतात?
शाटिका.
पेपर, न्यूजपेपर, वर्तमानपत्र.
वार्तापत्रिका.
सुरी.
छुरिका.
ताटली किंवा डिश.
स्थालिका.
पेटी.
पेटिका.
हार घालतो ना आपण फुलांचा.
माला.
त्यानंतर टिपॉय किंवा टेबल.
उत्पेटिका.
परत उच्चार.
उत्पेटिका.
उत्पीठिका.
उत्पीठिका.
शिक्षिका.
शिक्षिका.
मुलगी.
बालिका.
अरे वा, very good, thank you.
Bye.